महाराष्ट्राच्या 360 किल्ल्याच्या जर्नीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अमळनेर किल्ल्याचा इतिहास व या किल्ल्याच्या रिलेटेड काही फॅक्ट्स जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये वसलेला हा किल्ला आहे. या किल्ल्याबद्दल दुर्दैवाची ही गोष्ट आहे की या किल्ल्याला कोणी बनवलं आणि केव्हा बनवलं या संबंधीचा इतिहास आज उपलब्ध नाही. मराठा साम्राज्याच्या काळात विशेष लष्करी महत्त्व होतं या किल्ल्याला. या किल्ल्यांच्या भीतीवर काही शिलालेख आहेत, त्यावरती मराठा साम्राज्याच्या काही इतिहासाची झलक दिसते. या किल्ल्यावरती मराठा साम्राज्याची वास्तुकला, येथील बोगदे आणि येथील बुरुज तसेच पाण्याचे टाके व भुयारी रस्ते सुद्धा या किल्ल्यावरती बनवलेले आहेत. 1818 मध्ये माधवराव पेशव्यांच्या काळात हा किल्ला त्यांच्या अधीन आला होता. त्यावेळेला त्यांनी ठरवलं होतं की हा किल्ला इंग्रजांना द्यायचा. त्यावेळेला अली हे या किल्ल्याचे सरदार होते. त्यावेळेला यांच्यापाशी एक अरब बटालियन होती. त्यावेळेला ब्रिटिश सेनाचे कर्नल हास्किन्स भिलोने आपली सेना घेऊन या किल्ल्यावरती अटॅक केला. नदीच्या काठेवरूनच बमबारी या किल्ल्यावरती केली. या किल्ल्याला जिंकायला त्याला खूप मेहनत.